मित्रांनो, आज आम्ही चाललो एकविराचे दर्शन करायला. तर तुम्ही माझी व्हिडिओ पुरी पहा, अजून एन्जॉय करा व्हिडिओची. Thank you. तर आता आम्ही चाललो इथं, आमची ट्रेन आली आहे. ट्रेनमध्ये आता आम्ही बसतो, आम्ही चाललो. इथे अंडा सीट तनिष अंधेरीवरनं बसलोय ट्रेनमध्ये दादरच्या. तर तिथून आता आम्ही जाऊ एकविराच्या दर्शन करायला. आता बघा, आम्ही चाललो इकडे, तर काही दिसणार नाही. तर आता आम्ही दादर स्टेशनवरती आलोय. आता आमची ट्रेन यायला आम्हाला अर्धा तास आहे. आता चाललोय बघा. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय लोणावळ्याला. तर तुम्ही बघू शकता तिथे आम्ही लोणावळ्याच्या म्हणजे रेल्वे स्टेशनच्या इथे उभे आहेत. तर आता आम्ही चाललोय. आता इकडनं बघूया बस. पाय पुरा दोन तास आम्ही ट्रेनमध्ये उभे होतो, पाय पुरे हालतात आहे, तरतर तरतर झाले पायांचे. आता इथे बघा, हे दोघं चालतात आहे पुढे आणि बाकीचे फलटण आपले पाठी. आता आम्ही गाडी शोधतोय Bus stop.
हे समोरच आहे बस स्टॉप.
आता आम्ही बस स्टॉप शोधतोय. आता बस स्टॉप वरती जाऊन आम्ही जाऊ <laughs> धारल्या फाट्यावर.
आम्ही जाऊ आणि जाऊ काय.
तर आता आम्हाला रिक्षा भेटली, आता आम्ही रिक्षामध्ये बसतोय. तर आता आम्ही रिक्षामध्ये बसतोय. आता चाललोय. आता आम्ही तर अर्ध्या तासात पोहोचू आम्ही एकविरा टेम्पल. इथे बघा, केसरी असं आहे. तर तुम्हाला आता डायरेक्ट तिकडेच भेटू आता. तर आता आम्ही उतरलोय, आता आम्ही एकविराला आलोय. आता बघू शकतो इथे किती म्हणजे एक क्राऊड आहे. आता रिक्षामधनं आलोय.
तर आता आम्ही वरती चढतो. आम्ही पायरीमधनं नाही चाललोय, पायरीमधनं मध्ये लय गर्दी आहे. आता आम्ही या रस्त्याने चाललोय, की या रस्त्याने आता जायला लागेल, क्योंकि पायरी पुरे भरलेत, बँजो बिंजो सगळे वाजतात आहे. पहिली पायरी तर पुरे पाच पायरी पूर्ण वरपर्यंत लय गर्दी आहे. तर आम्ही इकडनं चाललोय. हे बघा, बँजोचा आवाज येत असेल. आता मग वरती चाललोय, वरती पण नाचत बिचत असेल तर आम्ही पण थोडं नाचू. आता इकडे चढतोय आम्ही लोक वरती. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या पाठी किती चांगला व्ह्यू आहे. तर तुम्हाला दाखवतो आता.
ते बघ, ते बोलो ना गोलवालं.
तर बघा, तर आम्ही पाच पायऱ्यावर आलो. आता तुम्हाला पाच पायऱ्याचं दाखवतो.
पुढे देवळात देवळात थांबा.
तर आता आम्ही खूप थकलोय, तरी पण चाल चालतोय आता वरती. आता वरती बेंच बिंज वाजतोय. फायनली आता आम्ही लोक पोहोचलो एकविराईच्या टेम्पलवर. तर बघा तुम्ही, तिथे आता बेंजो वाजत होते, आता बेंजो सगळं बंद झालंय, वाजतात आहे थोडे थोडे. करणार आहे. आता इथे ब्लॉग संपवतो. त्याला बाय बाय.